नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी राजेश, चेन्नईत राहतो. गेल्या काही महिन्यापासून माझ्या डाव्या हाताला बोटांपर्यंत मुंग्या यायच्या. माझ्या सरकलेल्या चकतीच्या मज्जातंतूच्या आकुंचनामुळे हे होत होते हे मी शोधून काढले. माझे डोके मी थोडे जरी वर केले तरी प्रत्येक वेळेस मला मुंग्या येणे सुरू व्हायचे व मला अस्वस्थ करायचे. कॉम्प्युटरसमोर खूप वेळ बसणे हे त्याचे एक मुख्य कारण होते. आडवे पडणे, कार किंवा सायकल चालवणे, योगासन किंवा कुठलीही कृती ज्यात थोडेसे वर बघणे असायचे अशा साधारण कामात ही वेदना व्हायच्या. मी फिजिकल थेरपीसाठी गेलो आणि त्यांनी सांगितलेले व्यायाम केले, पण फारशी सुधारणा झाली नाही. मी न्यूरोलॉजिस्टकडे गेलो, ज्यांनी मला पाठीच्या कण्यात स्टेरॉइड्स इंजेक्शन्स घ्यायला सांगितले, जे मला घ्यायचे नव्हते. मी वेगवेगळ्या प्रकारची औषधं घेतली, पण त्याचाही फायदा झाला नाही. आता मात्र मला काळजी वाटायला लागली आणि कॉम्प्युटरवर काम करताना त्रास होऊ लागला. यानंतर काही महिन्यांनी सोमवारी होणाऱ्या सत्यलोकच्या आरोग्य पूजेत मी भाग घ्यायला सुरुवात केली. यानंतर मला थोडे बरे वाटू लागले. साधारण त्याच वेळेस मी श्री अम्मांचे दीक्षा दर्शन घेतले. यानंतर पुन्हा मी जेव्हा फिजिकल थेरपीसाठी गेलो तेव्हा थेरपिस्टने नवीन मार्गाचा अवलंब केला आणि नवीन व्यायाम सांगितले. हे व्यायाम केल्यानंतर थोडी सुधारणा झाली, पण मला हे व्यायाम रोज करायचे होते आणि जास्त जागरूक राहून मी वेदना ताब्यात ठेवत होतो. आरोग्य दीक्षा प्रक्रियेत मी भाग घेत राहिलो. मला बरे वाटत होते आणि आरोग्य दीक्षा केल्यानंतर माझे मन खूप शांत झाले. यानंतर काही आठवड्यांनी मला श्री भगवानांचे दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. दर्शनात माझ्या मानेचा त्रास मी सांगितला का नाही मला आठवत नाही. यानंतर मी व्यस्त होतो व व्यायाम करायला वेळ नव्हता, पण आश्चर्य म्हणजे दर्शनानंतर व्यायाम किंवा उपचार न घेता माझ्या मानेचा त्रास व मुंग्या येणे पूर्णपणे बंद झाले. काही महिने झाल्यानंतर मी ह्या समस्येतून पूर्णपणे मुक्त झालो. माझ्यासाठी हा खूप मोठा आराम व चमत्कार होता. मी पूर्णपणे बरा झालो ही Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी माझ्यावर केलेली प्रचंड कृपा होती. हा चमत्कार करून मला पूर्णपणे बरे केल्याबद्दल धन्यवाद माझे प्रिय Sri Paramjyothi Bhagavati भगवान. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री अम्मा भगवान की जय.